नमस्कार, नमो शेतकरी सन्मान निधी या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. आज आहे एक एप्रिल, वर्षाचा पहिला दिवस, म्हणजेच आर्थिक वर्षाचा पहिला दिवस. आणि या आर्थिक वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्या खात्यामध्ये सहावा हप्ता जमा केला जाणार आहे. होय, आपल्या खात्यामध्ये सहावा हप्ता जमा केला जाणार आहे. याची माहिती खुद्द मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनीच ट्विटच्या माध्यमातून दिलेली आहे. काय आहे माहिती आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे सर्व महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. चला तर वेळ न गमावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच तुम्ही आम्हाला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम आणि ट्विटरची लिंक दिलेली आहे, ज्याला फॉलो करून तुम्ही थेट आमच्याशी संपर्क साधू शकता. चला तर वेळ न गमावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमो शेतकरी सन्मान निधी या निधी अंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक मदत केली जाते, हे आपल्या सर्वांना कल्पना आहे. तर बघा, याचा सहावा हप्ता याची वाटप जे आहे तर ते चालू झालेले आहे. आता हे वाटप कधीपासून चालू झालेले आहेत, तर हे जे वाटप आहे तर ते तीस तारखेपासनं याचं वाटप जे आहे तर ते चालू झालेलं आहे. एकूण किती रुपयाचा निधी, तर त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख म्हणजे त्र्याण्णव कोटी सव्वीस लाख जे आहे तर ते याचा शेतकरी कुटुंबांना याचा लाभ मिळणार आहे. त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांना थेट लाभ हस्तांतरण, किती त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांना थेट लाभ हस्तांतरण असं मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. आता बघूया याचा जो हे आहे, याचे जे पैसे आहेत तर ते वाटप तर चालू झालेले आहे. कधी चालू झालेले आहे, तर याचे पैसे तीस तारखेपासून वाटप चालू झालेले आहे, तीस मार्चपासून. परंतु तीस मार्च, एकतीस मार्च हे फायनान्शियली इयरचे लास्ट दिवस होते, म्हणजे जे बजेट असतं किंवा जे आर्थिक वर्ष आहे तर त्याचे लास्ट दिवस असल्यामुळे बँकांचे जे व्यवहार होते तर ते बिझी चालत होते. बँकांचे जे जे व्यवहार होते तर ते बिझी चालत होते आणि त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये ते पैसे जमा झालेले नव्हते. आता काही लोकांच्या खात्यामध्ये झालेले होते, जसं आम्ही सांगितलं की एस बी आयमध्ये ज्यांचं खातं आहे त्यांच्यामध्ये लगेचच पैसे जमा झालेले आहे, त्या दिवशी बारा वाजेपर्यंत पैसे जमा झालेले होते. तर आम्ही जी माहिती उपलब्ध होती ती तुमच्यापर्यंत पोहोचवली होती, पण तर परंतु तरी देखील काही व्यक्तींच्या खात्यामध्ये अद्यापही पैसे जमा झालेले नाहीत, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही पैसे आलेले नाहीत. तर त्यामध्ये आज आज तुम्हाला सायंकाळपर्यंत, कारण आज बँकांचे व्यवहार चालू असणार आणि बँकांचं जे सर्व्हर आहे ते देखील बिझी नसणार आहे. त्यामुळे आज तुमच्या खात्यामध्ये सायंकाळपर्यंत पैसे येऊन जातील. ठीक आहे, आज तुमच्या खात्यामध्ये सायंकाळपर्यंत पैसे येऊन जातील. आता कोणकोणत्या व्यक्तींच्या खात्यामध्ये पैसे येतील, यामध्ये कोणकोणत्या तालुक्यांचा समावेश आहे याची जी माहिती आहे तर ती आम्ही उपलब्ध करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आज सायंकाळी सहा वाजेपर्यंत याचा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवला जाईल. कदाचित सहा किंवा यापेक्षा अधिक वेळ होऊ शकतो, परंतु कोणकोणत्या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैशाचं वाटप झालेलं आहे याचा व्हिडिओ आपण निश्चितच पोहोचवणार आहोत. आता ही मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी ट्वीट करून माहिती दिलेली होती की आपल्याला किती कुटुंबांना त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख कुटुंबांना याचा थेट लाभ मिळणार आहे, थेट लाभ हस्तांतरित करण्यात येणार आहे. हा जो हप्ता आहे तर तो हा सहावा हप्ता आपल्या खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे काही व्यक्तींच्या, आणि ज्या व्यक्तींच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे परंतु पैसे आले नाही त्यांना आज सायंकाळपर्यंत हे पैसे येणार आहे. तर नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी ही आपण म्हणू शकतो. ज्या व्यक्तींना पैसे मिळाले आहेत त्यांनी कमेंट करून सांगा की आम्हाला पैसे मिळाले आहे. ज्या व्यक्तींना पैसे अद्यापही मिळाले नाहीत त्यांनी देखील कमेंट करून सांगा की आम्हाला पैसे मिळाले नाही. त्याचबरोबर तुमचा तालुका जो आहे तर तो देखील मेन्शन करायला विसरू नका, कारण तुमच्या तालुक्यामध्ये पैसे आलेत की नाही याविषयीची अधिकृत माहिती आम्ही गोळा करणार आहोत आणि सायंकाळपर्यंत तुम्हाला व्हिडिओ उपलब्ध करून देणार आहोत की या तालुक्यांमध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे आणि या लोकांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. ठीक आहे, तर श्रोते हो, पुनश्च एकदा जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून शेतकरी सन्मान निधी योजनेशी रिलेटेड व इतर महत्त्वपूर्ण योजनेशी रिलेटेड जे काही अपडेट्स असतील तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ठीक आहे, चला तर वेळ न गमावता आपण या व्हिडिओला आता इथे समाप्त करूया.